राजकीय गोटातून समोर येते. Pahatecha Shapathvidhi हे षडयंत्र होतं. शपथविधीला जाऊ नका असं अजित पवारांना सांगत होतो असा खळबळजनक गौप्यस्फोटच मंत्री धनंजय मुंडेंनी केलाय. राष्ट्रवादीच्या अधिवेशनात मुंडे बोलत होते. पहाटेच्या शपथविधीला जाऊ नका म्हणून अजित पवारांच्या पायाही पडलो होतो. सुनील तटकरेही त्याला साक्षीदार असल्याचा दावा धनंजय मुंडेंनी केलाय. तर एकंदरीतच दादांना सांगितलं होतं पहाटेच्या शपथविधीला जाऊ नका असं Dhananjay Munde म्हणाले. Pahatecha Shapathvidhi हे एक षडयंत्र आहे, जाऊ नका असं मी पाय पडून सांगितलं होतं. अजित पवारांनी जाऊ नये म्हणून त्यांच्या पाया सुद्धा पडलो होतो. तर सुनील तटकरे सुद्धा त्याला साक्षीदार आहेत असं वक्तव्य, असा मोठा गौप्यस्फोट धनंजय मुंडेंनी दिलेला आहे. पहाटेच्या शपथविधीपासूनच दादांना पक्षातून दूर करण्याचं षडयंत्र सुरू असल्याचं ते म्हणाले आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.